नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. आजच्या मितीला महाराष्ट्रात कांदा बाजारभाव काय आहे याच्याविषयीची सविस्तर चर्चा आपण करणार आहोत व येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात कांदा बाजारभाव कसा असणार आहे याच्याविषयी सविस्तर माहितीपर व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून टाकलेला आहे. सुरुवातीला चॅनलला तुम्ही जर नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रातील आजच्या बाजारभावातील सविस्तर व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा, महाराष्ट्रामध्ये कांदा बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात हालचाली झालेल्या दिसून येतात. काही ठिकाणी कांदा बाजारभावामध्ये वाढ झालेली आहे, काही ठिकाणी कांदा बाजारामध्ये स्थिर असल्याचं बघायला भेटतात. 3000 4000पर्यंत बाजारभाव स्थिर आहे. बघूया महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव काय आहे. 3500, 3600, 3700 रुपयापर्यंत काही ठिकाणी बाजारभाव गेलेला आहे, तर काही ठिकाणी 2500 2600 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. कांदा बाजारभावामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे कांद्याचा निलाव जो होतो, तो कांद्याच्या निलावामध्ये सर्वात जास्त बोली किती लागली याच्यावरती बाजारभाव ठरतो असतो. तर आजच्या मितीवर जरा बघितलं, 2500, 3000, 3500 रुपयेपर्यंत कांदा बाजारभाव आपल्याला बघायला मिळतात. तर आता कोणत्या शहरामध्ये कांद्याचा काय बाजारभाव होता हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा.
24.5, 24.5, बोला 24.5 बाबू. 700 रुपये, 700 रुपये बेटा. 750, 800, 850, 900, 900, 950, जाने क्या 950, 1000, 1000, 1000 जाने क्या 1000 रुपये, 950, जाने क्या 950, 1000, 1000, 1000 जाने क्या 1000 रुपये रोक मड 1000 रोक. हाँ बोलो 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000 जाने क्या 2050, 2 21, 21 जाने से 21, 21.5, 22, 22.5, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मडप. हाँ बोलो 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5 जाने के 11.5 LT mud. ह्या 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28 कोणाचं होतं साडे?
भावामध्ये सर्वात महत्त्वाची घोषणा झालेली आहे. कांदा बाजारभावासाठी निर्यात शुल्क जे आहे ते निर्यात शुल्क कमी केलेले आहे. मग ते किती निर्यात शुल्क कमी केलेले आहे आणि कांदा बाजारावरती याचा परिणाम काय झाला बघा. तर आजच्या मितीला कांदा बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा होताना दिसत आहे. त्यातलं बघा, कांदा बाजारामध्ये आज सर्वात जास्त आवक जी आलेली आहे पुण्यामध्ये 71 क्विंटल सर्वाधिक आवक आलेली आहे. किमान बाजारभाव 2200 रुपये, सर्वात जास्त बाजारभाव 3100 रुपये, तर सर्वसाधारण बाजारभाव पुणे या ठिकाणी 2800 रुपये आपल्याला बघायला मिळतात. सोलापूर 9216 क्विंटल आवक आलेले, 300 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 3700 रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर सर्वसाधारण बाजारभाव हा 1600 रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर आजच्या मितीला अहमदनगर या ठिकाणी एकूण आवक आलेली आहे 47,588 क्विंटल. सर्वात कमी बाजारभाव जो आहे तो 2900 रुपये, सर्वसाधारण बाजारभाव 3000 रुपये, तर सर्वात जास्त बाजारभाव हा 3100 3200 रुपये आपल्याला बघायला मिळतो. 1 नंबर कांदा हा 2200 ते 2800 रुपये, 2 नंबर 1400 ते 2200 रुपये, 3 नंबर 800 ते 1400 रुपये, 4 नंबर 400 ते 800 रुपये. लाल कांद्याचा विचार जर केला तर सर्वात जास्त दर हा 2800 रुपये. कोल्हापूरची एकूण आवक जर बघितली तर 3300 रुपये सर्वाधिक बाजारभाव, अकोला 2500 रुपये, मुंबई 2800 रुपये, खेड चाकण 2200 रुपये, दौंड 3200 रुपये, शिरूर 3300 रुपये, जुन्नर 3300 रुपये, सोलापूर 3500 रुपये आपल्याला बाजारभाव दिसत आहे. त्यानंतर खेड चाकण 2200 रुपये, दौंड 3200 रुपये, शिरूर 3300 रुपये, जुन्नर आळेफाटा 3300, सोलापूर 3500, येवला 2000, अमरावती 2600, लासलगाव 2400, लासलगाव निफाड 2300 रुपये आणि धाराशिव 2500 रुपये. त्याचबरोबर आज सर्वाधिक बाजारभाव जो मिळालेला आहे तो 2800 रुपये. कराड या ठिकाणी सर्वात कमी बाजारभाव पुणे पिंपरी या ठिकाणी, अमरावती 19 रुपये, छत्रपती संभाजीनगर 24 रुपये, कराड 28 रुपये, पिंपळगाव 22 रुपये, पुणे 12 रुपये, येवला 19 रुपये. सरासरी बाजारभाव जो आहे 18.93. सर्वात जास्त बाजारभाव महाराष्ट्र या ठिकाणी 2800 रुपये, कराड 2800 रुपये. त्याचबरोबर महाराष्ट्रातील महत्त्वाचे पुणे मोशी 2000 रुपये, तदनंतर पिंपळगाव बसवंत 2330 रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठेतील आजचे कांदा बाजारभाव. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा व तुम्ही कोणत्या राज्यातून, कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या ठिकाणाहून आमचा व्हिडिओ बघतायत व कोणत्या बाजारपेठेतील व्हिडिओ तुम्हाला माहितीपर वाटतात हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एकदा लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर फवारा, त्याच्यामध्ये तणनाशक असेल, खतांची फवारणी असेल, याचबरोबर शेतकऱ्यांसाठी आपण माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओ बघितल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. महाराष्ट्रातील नवीन नवीन बाजारपेठेच्या व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एकदा लाईक करायला विसरू नका व महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणाहून आपण व्हिडिओ बघता आहेत हे आम्हाला लवकरात लवकर कमेंट करून कळवा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.